लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये मिळणार असून यामध्ये एका कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. विवाहित अथवा अविवाहित महिलांना याचा मोठा फायदा होईल. जनसेवा मंडळाच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घ्यावेत, असं आवाहन ॲडव्होकेट शाळीग्राम होडगर यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील विठ्ठल मंदिरामध्ये नुकत्याच जनसेवा मंडळाच्या तसेच अंगणवाडी सेविकांच्या मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारनं ही योजना घोषित केली आहे. शासनाची योजना आश्वी बुद्रुक गावात 100% राबवण्यासाठी जनसेवा मंडळाच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या वार्डातील प्रत्येक घराघरात जाऊन महिलांचे ऑफलाईन फॉर्म भरून घ्यावेत आणि या योजनेबद्दल सविस्तर माहिती द्यावी, तसेच महिलांच्या शंकांचं निरसन करावं, असंही शाळीग्राम होडगर यांनी म्हटलंय.
निवडणुकीच्या पूर्वी शासनाला काही होईना 1-2 हप्ते महिलांच्या खात्यावर ट्रान्सफर करण्याची इच्छा असणार आहे कुठल्याही परिस्थितीत निवडणुकीपूर्वी, हा त्यांचा उद्देश असण्याची शक्यता आहे. आता या शासनाच्या योजनेमध्ये आपण बघतो की एवढी मोठी योजना आहे की 1,500 रुपये प्रत्येक महिलाला मिळणार आहे. एका रेशन कार्डवर मला वाटतं 2 महिलांना परवानगी आहे, त्यामुळे 2 असले तर त्या घरामध्ये 3,000 रुपये मिळतील, एक असेल तर 1,500 रुपये मिळेल. तर याच्यामध्ये 2 भाग आहे की आपण बघतो की त्यांच्या ह्या ज्या सेविका आहेत, अंगणवाडी सेविका, त्यांचं जे केडर आहे, त्यांचे सुपरवायझर असतील, त्यांचे कोण आणखीन प्रमुख असतील, त्यांच्यामार्फत ज्या सूचना येतील त्यांच्या पद्धतीने त्या काम करतील असं आपण गृहीत धरू. म्हणजे त्यांची जी यंत्रणा आहे शासनाची, आणि मग त्यात मिनिस्टर साहेब त्यांच्या शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलतील आणि त्या त्यांच्या पद्धतीनं काम करतील. जर आपण प्रत्येक घरामध्ये पोहोचलो आणि तिथले फॉर्म जर दिले तर मला असं वाटतं आपल्यासाठी हे सुखकर असेल, कारण आपल्याला अनेक पुढं निवडणुकाला जायचं आहे, अनेक कामाला पुढं जायचं आहे, हे चालूच असतं 19-20 इलेक्शनमध्ये, पण आपल्याला सारखं सातत्य ठेवावं लागतं कामामध्ये. जे व्हायचं असेल ते होईल, पण काम बंद ठेवून चालत नाही आणि म्हणून त्या अर्थाने ही आपण कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली होती.
हे सरकार महिन्याला 1500 रुपये देणार आहे. सरकारनं नवीन परिपत्रकामध्ये अनेक अटी शिथिल केल्यात. महिलांनी तलाठी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी केंद्र तसेच स्वतःच्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून या योजनेचा अर्ज दाखल करावा, असंही ग्रामपंचायत सदस्या सारिका पाटील यांनी सांगितलंय. यावेळी प्रवरा बँकेचे माजी चेअरमन अशोकराव म्हसे, संचालक माधवराव गायकवाड, संजय गांधी, अजय ब्राह्मणे, रोहिणी निघुते, भाऊसाहेब जऱ्हाड, विनायक बालोटे, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, सोसायटीचे चेअरमन अण्णासाहेब जऱ्हाड, माजी ग्रामपंचायतीचे सदस्य सुभाष चतुरे, जानकीराम गायकवाड, अंगणवाडी सेविका आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.